आमचं देव कोण आहेत? आई वडील. आणि देवा माया, अरे माया, अरे माया माय बापा. देवा वाचून सुन ग माझं झुरतय मन. देवा वाचून सुन ग माझं झुरतय मन. देवा वाचून देऊळ सुन.
देवा वाचून देऊळ सुन.
मी अगोदरच बोललोय, ज्या घरामध्ये आई वडील नसतील ते घर कपाळ करंट घर असणार आहे. त्यामुळं आई वडिलांची सेवा करणं. कबीराने खूप छान पद्धतीचा दोहा केलेला आहे की जननी ऐसा पूत जने जिसकी सबजन करे आस. जननी म्हणजे माता, आई, my, not mom and not dad. असं तोंडाचा चंबू करून ती मॉम म्हणण्याच्या ऐवजी तिला जर आई म्हटलं तर पूर्ण विश्व हे एकत्रित आल्यासारखं वाटतंय त्या आईमध्ये. आणि म्हणून जननी ऐसा पूत जने जिसकी सब जन करे आस, और भले ही बिचारी मुर्गी जने महीने के 150. अहो, कोंबडीने कितीही पिलांना जन्म घातला तर ते एक पोल्ट्री फार्मवर जाते किंवा खाटकाच्या तिथे जाऊन मरतं किंवा त्याला बर्ड फ्लू होतो. पण अशा पिलाला जन्म दिला पाहिजे आईने की त्यातून छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे, त्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले पाहिजेत, कर्मवीर भाऊराव पाटील जन्माला आले पाहिजेत. हे एवढं मोठं नाव दिलंय, महर्षी विठ्ठलरामजी शिंदे जन्माला आले पाहिजे. अशा पिलांना जन्म दिला पाहिजे. पण अलीकडे या मोबाईलमध्ये काय झालंय की आपण सगळे म्यूट होत गेलेलो आहे. आईचा आणि मुलीचा संवाद होत नाहीये, मुलाचा आणि वडिलांचा संवाद होत नाहीये. ते ते मोबाईलमध्ये गेम खेळत बसलंय, ते विकृत व्हायला लागलंय. अरे, संगत चांगल्या गोष्टींची केली पाहिजे, संगत चांगल्या माणसांची केली पाहिजे. की संगत करना बडे की तो बढ़त बढ़त जाना. बडा म्हणजे कोण? पैशावाला नव्हे, उंचीने मोठा नव्हे, ज्याच्या बुद्धिमत्तेची जातकुळी मोठी आहे, जो पॉझिटिव्ह विचार करतो, जो समाजाचा विचार करतो, जो समतेचा विचार करतो, जो ममतेचा विचार करतो, अशांची संगत करणं खूप गरजेची आहे. आणि म्हणून संगत करना बडे की तो बढ़त बढ़त जाना और संगत करना गधे की तो दो दो लाता खाना. आम्हाला गाढवांची संगत करायची नाही आहे.
आम्ही लाथाळलेल्या गाढवांच्या संगतीला कधी बसणार नाहीये. आम्ही पुस्तकाचं वाचन करणाऱ्या वाचकाच्या बाजूला जाऊन बसू. आम्ही समतेचा, समाजाचा विचार करणाऱ्या माणसाच्या बाजूला जाऊन बसू. देवा वाचून सुन
देवा वाचून सुन ग माझं झुरतंय मन. देवा वाचून सुन ग माझं झुरतंय मन.
देवा वाचून देऊळ सुन,
देवा वाचून देऊळ सुन,
देवा वाचून देऊळ सुन,
देवा वाचून देऊळ सुन,
त्या देवळाला पुसत कोण,
या देवळाला पुसत कोण,
त्या देवळाला पुसत कोण,
या देवळाला पुसत कोण.
वै मातीचं धन ग माझं झुरतंय मन. देवा वाचून सुन ग,
देवा वाचून सुन ग माझं झुरतंय मन. देवा वाचून सुन ग माझं झुरतंय मन.
नथी वाचून नाक ये सुन,
नथी वाचून नाक हे सुन,
नथी वाचून नाक ये सुन,
नथी वाचून नाक हे सुन,
कुंक वाचून आयवे पण,
कुंका वाचून आहे पण,
कुंक वाचून आयवे पण,
कुंका वाचून आहे पण.
गोड लागना ग माझं झुरतंय मन.
सुन ग माझं झुरतंय मन. देवा वाचून सुन ग माझं झुरतंय मन. देवा वाचून सुन ग माझं झुरतंय मन.
कुडी आत्म्याचं झालं बोलणं,
कुडी आत्म्याचं झालं बोलणं.
कुडी म्हणजे हे शरीर, हे जे नश्वर आहे, पण आत्मा आणि तो दोघ जण बोलताय. कारण हे जे मन आहे ना, बहिणाबाई म्हणते मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर. पटकन न्यूयॉर्कला जातं आणि साताऱ्यात येतं, कुठेही जातं, भरकटतं. पण एक सुप्त मन आहे, सात्विक मन, आणि गुप्त मन आहे, विकृत मन. ते एक दुसऱ्याला दृष्ट्या देत राहतात. आणि कुडी आत्म्याचं झालं बोलणं,
झालं बोलणं,
अरे कुडी आत्म्याचं झालं बोलणं,
कुडी आत्म्याचं झालं बोलणं,
आत्मकुडीला जातो सोडून,
आत्मकुडीला जातो सोडून,
अहो आत्मकुडीला जातो सोडून,
आत्मकुडीला जातो सोडून.
वय मातीचं धन ग माझं झुरतंय मन.
वाचून सुन ग माझं झुरतंय मन, देवा वाचून सुन ग माझं झुरतंय मन.
अरे देवा मया, अरे मया, अरे मया माय
माझं झुरतंय मन, देवा वाचून सुन ग
अरे देवा मया, अरे मया.
देवा वाचून सुन ग माझं झुरतंय मन, देवा वाचून सुन ग माझं झुरतंय मन.